बातमी Raigad Loksabha मतदारसंघासंदर्भातली. या मतदारसंघावरून महायुतीत राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपमध्ये धुसफूस सुरू असतानाच या वादात शिवसेनेनं उडी घेतली आहे. रायगडच्या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेसचाच दावा योग्य असल्याचं उद्योगमंत्री Uday Samant यांनी म्हटलंय. रायगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस भाजपच्या निम्मीही नाही असं म्हणत भाजपनं दावा ठोकला आणि सुनील तटकरेंना थेट आव्हान दिलं होतं. त्या वादात शिवसेना शिंदे गट राष्ट्रवादीच्याच बाजूनं उभं राहताना दिसतोय.
शक्यतो नॅचरल प्रोसेस आहे की ज्या ठिकाणी जो खासदार आहे त्याच ठिकाणी तो लढला जाईल, असं मला माझं राजकीय ज्ञान सांगतं. अन्य कोणाचं काय ज्ञान आहे याला मी चॅलेंज करत नाही, परंतु प्रत्येकाला दावा करण्याचा अधिकार आहे. पण इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जर दावा केला तर ते काही चुकीचं आहे असं आपण म्हणू शकत नाही. म्हणून मला असं वाटतं की ज्या ठिकाणी जो खासदार निवडून आलेला आहे त्याचाच क्लेम राहतो आणि त्याच्यावर अजून काही निर्णय घ्यायचे असतील तर हे तिघं नेते बसून घेतील.
Raigad Loksabha मतदारसंघावरून राष्ट्रवादी आणि भाजप यांच्यामध्ये आधीच वाद सुरू आहे आणि यात आता शिवसेना शिंदे गटानं राष्ट्रवादीच्या बाजूने उभं राहण्याचा निर्णय घेतलेला दिसून येतोय.